स्वच्छभारत मिशन अंतर्गत महात्मा गांधी यांच्या जयंतीचं औचित्य साधत संपूर्ण देशभरात सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता ही सेवा हा पंधरवडा सुरू आहे. या अभियानाअंतर्गत ठाणे महापालिका घनकचरा व्यवस्थापन विभाग आणि ठाणे पोलीस आयुक्तालय यांच्या संयुक्त विद्यमानं कापूरबावडी परिसरातील धार्मिक स्थळं तसंच पोलीस ठाणे परिसरात स्वच्छता ही सेवा हे अभियान राबवण्यात आलं. एक दिन एक घंटा एक साथ हे या अभियानाचं घोषवाक्य असून नागरिकांमध्ये स्वच्छतेची भावना निर्माण व्हावी हा असून प्रत्येक नागरिकांनी स्वच्छता ही आपली जबाबदारी आहे या भावनेनं यात सहभागी व्हावं असं आवाहन खासदार नरेश म्हस्के यांनी यावेळेला केलं. कापूरबावडी परिसरात राबवण्यात आलेल्या या मोहिमेत खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, पालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, दिनेश तायडे, सहाय्यक आयुक्त सोनल काळे, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, स्वच्छता ब्रँड अँबॅसेडर श्रीकांत वाड, रवींद्र प्रभुदेसाई, पालिकेचे अधिकारी, कर्मचारी तसंच विविध शाळांचे विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळेला उपस्थित सर्वांनी स्वच्छतेची शपथ घेतली. यावेळेला कापूरबावडी येथील आशापुरा धाम मंदिर परिसरातील साफसफाई करण्यात आली. तसंच कापूरबावडी परिसराची देखील स्वच्छता करण्यात आली. याच परिसरात खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. तसंच दर्गा आणि चर्च परिसरात देखील स्वच्छता करण्यात आली. ठाणे महापालिका घनकचरा व्यवस्थापन विभागातर्फे स्वच्छता ही सेवा स्वच्छोत्सव दोन हजार पंचवीस या राष्ट्रीय अभियानाअंतर्गत विविध स्वच्छता आणि जनजागृती उपक्रम राबवण्यात आले. या उपक्रमांचा उद्देश नागरिक सहभाग वाढवणं, पर्यावरण संवर्धन करणं आणि आरोग्यविषयक जागरूकता निर्माण करणं हा असल्याचं आयुक्तांनी नमूद केलं. स्वच्छतेचे ब्रँड अँबॅसेडर श्रीकांत वाड आणि रवींद्र प्रभुदेसाई यांनी विविध उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेतला. त्यांनी नागरिकांना स्वच्छता ही सेवा या मोहिमेत सहभागी होण्यासाठी प्रेरित केलं आणि स्वच्छतेच्या संदेशाचा प्रसार केला.
आणि हे एक दिवसाची संपूर्ण भारतात होत आहे.
तर आज स्वच्छता अभियान राबवण्यात आलेलं आहे, कशा प्रकारचं?
संपूर्ण हिंदुस्थानमध्ये स्वच्छता पंधरवडा साजरा केला जातोय. एक दिन एक साथ एक घंटा हे वाक्य घेऊन, घोषवाक्य घेऊन नागरिकांमध्ये स्वच्छतेची भावना पसरावी आणि प्रत्येकाने या स्वच्छता मोहिमेस सहकार्य करावे. प्रत्येकाने स्वतःमध्ये आपण आपलं घर ज्या पद्धतीने स्वच्छ ठेवतो त्याच पद्धतीने आपला परिसर स्वच्छ ठेवावा ही भावना निर्माण व्हावी याकरिता ही जी मोहीम राबवत आहे.
त्याचा आज या ठिकाणी कार्यक्रम, उद्घाटन सोहळा, मी म्हणेल उद्घाटन नाही तर कार्य करण्याची जी सुरुवात आहे ती आज झालेली आहे. मंदिर असेल, मस्जिद असेल, पोलीस स्टेशन असेल, या ठिकाणी लोकप्रतिनिधी आणि महानगरपालिकेचे अधिकारी मिळून ही सेवा आम्ही सुरू केलेली आहे. ही सेवा फक्त फोटोपुरती मर्यादित नसून नागरिकांनी याचा बोध घ्यावा की आपण ज्या पद्धतीने आपलं घर स्वच्छ ठेवतो त्याच पद्धतीने आपला परिसर आपण स्वच्छ ठेवला पाहिजे. परिसर स्वच्छ राहिला तर गाव स्वच्छ राहतं, गाव स्वच्छ राहिलं तर शहर राहतं, शहर राहिलं तर राज्य आणि राज्य राहिलं तर देश. आणि म्हणून प्रत्येकाने आपल्या आजूबाजूला जर कोणी अस्वच्छता करत असेल तर त्याला टोकलं पाहिजे, त्याला सांगितलं पाहिजे की तू तू हा परिसर अस्वच्छ करतोयस तर हे करू नको, तर आणि तरच ही मोहीम यशस्वी होईल.